नमस्कार, NEWS TWENTY ONE लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पवनीच्या मनोसुमन पब्लिक स्कूलचा अभिमान, विभागीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी तीन विद्यार्थी पात्र. दुर्दम्य इच्छाशक्ती, प्रबळ जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर भंडारा जिल्ह्यातील पवनी येथील मनोसुमन पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आज तेवीस सप्टेंबर रोजी शहापूर येथे पार पडलेल्या जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत आपल्या वयोगटातून उत्कृष्ट कामगिरी बजावीत विभागीय पातळीवरील साखळी बुद्धिबळ स्पर्धेसाठी पात्र ठरले आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे शाळेचा मान उंचावला आहे. भंडारा जिल्ह्यातील पवनी शहराची इतिहासात नोंद आहे. याच पवनी शहरात शिक्षणासह इतर घडामोडी आणि शालेय क्रीडा स्पर्धेत नेहमी अग्रस्थानी असणारी मनोसुमन public C B S E school आहे. या स्कूलमधील विद्यार्थ्यांनी आज शहापूर येथे पार पडलेल्या जिल्हास्तरीय स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी बजावत परिश्रम, एकाग्रता आणि जिद्दीच्या बळावर विभागीय बुद्धिबळ स्पर्धेत ते पात्र ठरले आहेत. विभागात आपल्या पालकांची, शाळेची आणि शाळेतील शिक्षकांची मान उंचावेल अशी उत्कृष्ट कामगिरी पवनी येथील मनोसुमन पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी केली आहे. विभागीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांमध्ये श्रेयस घुगे, आरुण्या रायपूरकर, साची पंडित या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. या विद्यार्थ्यांनी त्यांना मिळालेल्या यशाचे श्रेय त्यांचे क्रीडा शिक्षकांसह शाळेतील सर्व शिक्षकांना दिले आहे. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्या तिन्ही विद्यार्थ्यांचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक केले जात आहे. या यशाबद्दल शाळेचे संचालक राजेंद्र माळवी, व्यवस्थापक अमित माळवी व मुख्याध्यापक अभिजित सानेकर यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या आहेत.